नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बावीस जुलैला कोणत्या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे, सविस्तर डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या काही जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी अजून अद्यापही पाऊस पुरेसा पाऊस झालेला नाही. तर गोंदिया, नागपूर, अमरावती, भंडारा या ठिकाणी उद्या म्हणजे सकाळीच आपल्या काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार. यानंतर जळगावचा काही भाग, धुळेचा काही भाग, नंदुरबार या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यानंतर नाशिकचा काही भाग, इगतपुरी, पुणे या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. यानंतर दुपारी एक नंतर पावसाचा जोर खास करून अमरावती, अकोल्याच्या काही भागात पाऊस वाढणार आहे. यानंतर गोंदिया, नागपूरचा काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. यानंतर चंद्रपूरमध्ये देखील जोरदार पावसाची अपेक्षा. यानंतर संध्याकाळच्या वेळेला खास करून इकडे सातारा, पुण्याचा काही भाग, नाशिकचा काही भाग, मालेगाव, नंदुरबारचा उत्तरेकडील भाग, जळगाव या ठिकाणी देखील काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. पण विदर्भात पावसाचा जोर काहीसा ओसरणार आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.